तळोदे शहरात पाणीपोईचं उद्घाटन. तळोदा शहरात बाजार करण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील अनेक लोक येत असतात. त्यांना उन्हाच्या कडाक्यात आपली पाण्याची तहान भागवण्यासाठी वनवन फिरावे लागते. याची दखल घेत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा यांनी अक्षय तृतीयेचं औचित्य साधत अशा लोकांसाठी पाणीपोईची सुविधा उपलब्ध करून देत पाणीपोईचं उद्घाटन तळोदा शहर किराणा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुभाष जैन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तळोदा व शहादा विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी कैलास चौधरी यांनी बोलताना सांगितले, अशा रणरणत्या उन्हात विश्व हिंदू परिषद बजरंग दल तळोदा यांनी लोकांना पाणीपोईची सेवा उपलब्ध करून दिली, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत असेच कार्य चालू ठेवावे व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ऋषिकेश बारगळ प्रखंड मंत्री, राजेंद्र मोरे प्रखंड अध्यक्ष, पवन शेलार प्रखंड सहमंत्री, दीपक चौधरी प्रखंड उपाध्यक्ष, अजय ठाकरे बजरंग दल संयोजक, छोटूलाल प्रजापती, आनंद मराठे मठ मंदिर प्रमुख, अनुराग सक्सेना गोरक्षा प्रमुख, राजन पाडवी प्रखंड धर्म प्रचार प्रमुख, मानसिंग राजपूत प्रचार, स्वप्नील वाणी प्रखंड कोषाध्यक्ष, यशराज बारगळ, मैकू सक्सेना, अमोल हिवरे आदी उपस्थित होते.
आज तळोदा शहरात एवढा बेचाळीस तापमानचा आज जी परिस्थिती चालली आहे, आज बेचाळीस सेल्सिअस तापमान जर आपण विचार केला तर अक्षरशः माणसांना चक्कर येतात, एवढी भयंकर उष्णता सध्या आता या परिस्थितीत आपण तळोदा शहरात जाणवतोय. आणि या परिस्थितीत आपल्या या तळोदा विश्व हिंदू परिषद व आपले बजरंग दल प्रखंड तळोदा यांच्याकडून आज एकदम चांगल्या प्रकारे एक चांगल्या पाणीपोईचा एक शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी मला एवढंच सांगायचं आहे की विश्व हिंदू परिषद व आपले हे बजरंग दल प्रखंड यांचे इतके सुंदर कार्यक्रम होत असतात की या कार्यक्रमाचं मी आवर्जून त्यांचं कौतुक करतो. रक्तदान शिबिर असो, राम मंदिराचं त्यांची मिरवणूक असो, अशा भरपूरसे कार्यक्रम विश्व हिंदू परिषदचे आमचे प्रखंड, आमचे मित्र ऋषीभाऊ बारगळ व आमचे सर्व त्यांची टीम यांच्या माध्यमाने हे कार्यक्रम होत असतात. मला एवढं सांगावं असं वाटतं की आज माणूस पाणी पाणी करतोय आणि आजच्या परिस्थितीला पाणी हे सर्वात मोठं फायद्याचं आहे शरीरासाठी, म्हणून एक चांगल्या प्रकारे यांनी एक चांगला हा उपक्रम राबवला. त्याबद्दल मी माझ्या परिवाराकडून व या भारतीय जनता पार्टीच्या या विधानसभा मतदारसंघाकडून व आमदार राजेश पाडवी साहेबांकडून मी आज बजरंग दल व आपले बजरंग दल प्रखंड माननीय श्री ऋषिकेशजी बारगळ साहेब, दीपक भाऊ चौधरी, मोरे डॉक्टर, आमचे मराठे सर, आलेले सर्व यांची पूर्ण टीमला शुभेच्छा देतो व परमेश्वर यांना अजून चांगलं बळ देवो, चांगलं यांचा अजून एक चांगलं कर्म करो, एवढे शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
mdtv news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.